आपला जो संप्रदाय आहे तो कसा प्रकट झाला ते कवी धुंडी मालू हे सांगतात. धुंडीसूत. संपली येथोनी तिची उक्ती, परिश्रोते कविते संप्रदाय पुस्ती. सांगा म्हणती चातुर्य आयसा प्रश्न कवी पाहुनी संप्रदाय सांगे पूर्ण. रामानुजापासून योगियाचा संत पै झाला, तयापासून मुकुंदराज, मुकुंदराजाचा जेतपाल, भोज जेतपालाचा धर्मानुज बोधल्याधिक पै जात्याचे. या परी द्वितीय संप्रदायी माता सुता ते लोटी बोध प्रवाही. उमेने आराधोनी शिव गोसावी चैतन्य संप्रदायी मिरवला. त्याने बोधिला कपिनामी आणि दुसरा राघव चैतन्य स्वामी. राघवाचा ब्रह्मा चैतन्य नेमी, तयाचा केशव चैतन्य, केशवाचा बाबा चैतन्य, श्री तुकाराम त्यांचा धन्य धन्य. हा चैतन्य संप्रदाय उत्तम मान्य सद्गुणी मिरवितो. या परी तिसरा संप्रदाय महाश्रेष्ठ म्हणती स्वरूपमय. तरी प्रथम बोधिला कमलोद्भव हंसरूपे श्री विष्णूने. तो विधीचे सकळ हित आत्रीने घेतले सकळ पंथ. आत्रीपासून झाले दत्त, तयापासून नाथ सकळ. या परी संप्रदाय पाहे चौथा नंद महिते आहे. सूर्यापासून याज्ञवल्की पाहे ब्रह्मवेत्ता मिरवला. तयापासून सहजानंद, सहजानंदाचा कुर्मावतार प्रसिद्ध. कुर्मेने उपदेशिला ब्रह्मानंद, ब्रह्मानंदाचा योगानंद की योगानंदाचा चिदानंद जगी मिरवत आहे प्रसिद्ध. तरी तो तुवा गोपीचंद हित करोनी घेई का, तेने करोनी अमरपणी जगी मिरविशी प्रज्ञ महाप्राज्ञी. यास्तव बारे माझे नैनी आश्रू लोटले तुझ लागोनी. या उपरी बोले नृपनाथ बोलशी माथे सत्यार्थ. परिपरस्तुत काळी ऐसा नाथ कोण मिळेल आम्हा ते. मुळीचा असेल अमरपणी जो ओपिला अपरवाणी. आयसा गोचर आम्हा लागोनी कोठोनी होईल जननीये. आयशी ऐकुनी तयाची वाणी माता बोलली बोलती झाली त्या ते. बारे तैसाची आपुले गावात जालिंदरनाथ मिरवला. स्वरूप संप्रदाय परिपूर्ण तू ते करील ब्रह्मा सनातन. तू तरी तू काया वाचा मने करुनी शरण जाई तयासी. बारे तुझे वैभव थोर राजकरणी कारभार. परिमाईक सकळ विस्तार लया जाईल बाळका. तरी तन मन धन प्रमाण शरण रिघावे तया कारण आपुले हित आमर्पण जगा माझी मिरविका. आयसे ऐकुनी मातेचे वचन बोलता झाला त्रिलोचनंदन. म्हणे माते तयाशी शरण झाली या योग्यता फिरावे. सकळ टाकुनी सुखसंपत्ती राजवैभव दारासुती. आप्त वर्गादी सोयरे जाती टाकुनी योग कैसा करावा की. 12 वरुषे माते भोगू ते सकळ वैभवाते. मग शरण रिघोनी त्या ते योगा लागी कशीन मी. असं गोपीचंद राजाने आईला सांगितलं की मी 12 वर्ष आता राज्य करणार आणि नंतर त्या जालिंदरनाथ महाराजांचा मी अनुग्रह घेणार. आणि योग संप्रदाय कसा आला ते मैनावतीने सांगितले महाराज. आणि गोपीचंद राजा म्हणतो की मी कसा अनुग्रह घेईन आणि कसा योग करेल.